आज आमच्या टोमॅटोला बाजारभाव नाही. हे चॅनलवाले कुठे गेले हो? ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव येतो त्यावेळेस हे चॅनलवाले रिपीट रिपीट त्याच बातम्या दाखवतात. आज टोमॅटोचं कॅरेट 50-60 रुपयाला चाललं आहे. शेतकरी सर्वसामान्य शेतकऱ्याला अडचणीत चालला आहे. आज त्याला बांधणं झालं, खत झालं, त्या टोमॅटो पिकाला खर्च किती आहे हे सर्व असताना आज चॅनलवाल्यांच्या कोणती बातमी दाखिना, कोण अनुदानासाठी झटाना. अरे त्याचा उत्पादन खर्च किती आहे, त्याला झटावं किती लागतं आहे, काबाड कष्ट किती, ह्या झाडाला आणण्यासाठी किती या टेम्परेचरमध्ये शेतकरी झटत असेल, या शेतकऱ्याने किती कष्ट केलं असेल हे का कोणाला दिसत नाही. आज टोमॅटो कसा चालला आहे, आज 5 आणि 4 रुपये किलोने टोमॅटो चालला आहे. कसं असं भविष्य या टोमॅटोचं, तरी शेतकऱ्यांनी खचले नाहीत, परत त्यांचे टोमॅटो केलेत. परंतु हे लक्षात येत नाही कोणाच्या हो, कारण शेतकऱ्यांना शेतीशिवाय पर्याय नाही आणि याचाच गैरफायदा हे सगळे व्यापारी ते घेतात. मित्रांनो, सरकारने देखील थोडं ध्येय धोरणं केले पाहिजेत. आज काय झालं माहिती आहे, शेतकऱ्यांसाठी सुद्धा ज्या भागात टोमॅटो होत नव्हता तिथं दोघ लोकं करायला लागलेत. पहिलं कसं असायचं, ठराविक भागामध्ये ठराविक बेल्टमध्ये टोमॅटो होत होता, परंतु आता सगळीकडंच या उन्हाळी टोमॅटो सगळीकडेच व्हायला लागले प्रत्येक ह्याच्यात. आणि शेतकऱ्यांचं एक चुकतंय हो, एकदा भाव भेटला की त्यांना वाटतं आम्ही काय किती करावं आणि किती नाही. शेतकऱ्यांना देखील काय होतं, आपलं लिमिटमध्ये पीक केलं पाहिजे, अर्धा एकर 1 एकर काय जे असेल ते, पण 5-5 10-10 एकर करतात. त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना इतक्या अडचणी येतात, लय अडचणी येतात. आता आज टोमॅटोची स्थिती अशी झाली की बाजारभावाचं सांगू शकत नाही, सर्व निसर्गावर आहे. निसर्गावर काय होईन, जर जास्त पाऊस झाला किंवा कमी पाऊस झाला तरच शेतकऱ्यांना 5-10 रुपये होणार आहेत. परंतु आज मी तिला इतकी लागवड आहे. आज आपण म्हणत असाल की टोमॅटोला आता बाजारभाव नाही, त्यांना आज या शेतकऱ्याने 3 एकर लावलेला आहे. आपण असे असंख्य शेतकरी आसपास पाहिले तर भरपूर लागवड आहे. महाराष्ट्रामध्ये टोमॅटोची ह्यावर्षी भरपूर लागवड आहे, परंतु सक्सेसचं प्रमाण किती होईल किंवा या टेम्परेचरनी काय होऊ शकतं हे सांगता येत नाही. टोमॅटोमध्ये खर्चाचं पीक आहे हो, त्याला तार लागते, काठी लागते, त्याला बांधावं लागतं, त्याला रात्रीचा दिवस करावं लागतं आहे, त्याला फवारावं लागतं आहे. परंतु शेतकऱ्यांना 5-10 रुपये देणारं देखील पीक आहे. परंतु ज्यावेळेस भाव वाढतो ना, हे चॅनलवाले नको एवढे बोंबलं देत, याला भाव वाढा, लाल चिखल, लाल टोमॅटोने असं केलं, रडवलं, हसवलं. अरे आज काय चाललं आहे, आज या टोमॅटोला कोणी विचारीना. तर माझी सर्वसामान्य शेतकऱ्यांना एक विनंती आहे बुवा की आपण आपल्या काय करीत जा, अर्धा एकर 1 एकर आणि जागतिक बाजारपेठेत त्याचं काय चाललं आहे सध्या, काय निर्यात कोणत्या वेळेस होऊ शकते, आपल्याकडे भाव कधी राहू शकतो, या सर्व गोष्टीचा बारकाव्याने अभ्यास करत जा. कारण काय झालं आहे, आपण करतोय पीक, शेतीमध्ये पीक करतोय, परंतु त्याचा अभ्यास घेऊन चला. काय काय काही काही गावाने खूप निसता टोमॅटो, परंतु त्याचा फायदा असं हे सर्व व्यापारी लोक उचलायला लागलेत माहिती आहे का. आपण राव काबाड कष्ट करायचे, खरं विचार करावं. काही काही ठराविक लोक सक्सेस झाले असतील, बोटावर मोजणारे एवढे लोक करोडपती टोमॅटोने झालेत, पण भिकारपती बिले झालेत ना. टोमॅटोच्या नादाला लागून चांगल्या चांगल्या लोकांना बी देखील वाईट झाले. अहो याचा खर्च लाख रुपये, जर तुम्हाला त्याला भाव नाही सापडला, याला तोडायला मजूर, वाहतूक, गाडी, कॅरेटचे भाडे, सगळं सोपं नाही ह्या गोष्टीवर का. परंतु लोकांना आज फक्त शेतकऱ्यांनाच म्हणजे आलेलं दिसतो जाणार. अहो यात फेल बी लोकं लय गेलेत ना, लय लोकं फेल गेलेत.
सर्व शेतकऱ्यांना विनंती, बाबांनो, जे पीक करणार आहेत ना त्याचा एक आराखडा करा. आपण किती करणार आहेत, काय करणार आहेत, कारण हे सरकारच्या ध्येयधोरणावर बसूच नका. यांचं असं आहे की लय भाव वाढले का आयात करतील, पण कमी भाव वाढले आपल्याला काय देणार नाहीत. तुम्ही एक लक्षात ठेवा, पाठीमागं टोमॅटो भाव वाढले होते, यांनी लगेच रपरपा आयात केला का बाबा? आपल्याकडे शेतकऱ्याला 5,000 रुपये भेटायला लागले होते, यांनी लगेच फास्टमध्ये बाहेरून बोलून घेतला टोमॅटो. आपल्या शेतकऱ्यांना आज भाव पडलेत, आज का निर्यात करीनात, आज किंवा प्रोत्साहन अनुदान देणार कौर असंच चालायचं. व शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकाच्या बाबतीत तुम्ही जे खेळताय ना, एक तुम्ही अशी एक चांडाळ चौकडी मांडून शेतकऱ्यांना जे आज तुम्ही असं खेळताय, नुसतं खेळून ठेवताय, तो जगला बी नाही पाहिजे, मेला नाही पाहिजे, त्याला 5,000 रुपये आले नाही पाहिजे. अहो जे तज्ज्ञ लोक आहेत आज ते पैसे छापून बसते ते खोटं, परत सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं, कुणाकडे जायचं? सर्वसामान्य शेतकऱ्यांना सरकारच मायबाप असतं, परंतु आज जर सरकारनेच काही गोष्टीत हात झडकून घेतलेत, आज काही काही भागात जा शेतकऱ्यांच्या नाकीनऊ आले ते टोमॅटोचे पिकं वजे उचलू उचलू. अहो काबाड कसे गटे पडत काही काहीच्या खांद्यावर, ते कॅरेट उचलायचे सारखे 24 तास, परंतु तरी त्याला ते भाव नाही. त्यांना वाटत असतं वाढन वाढन, पण ते शेतकरी काय करतात त्या अपेक्षेने लावित राहते तो, परंतु त्याला जर नाही वाढलं तर मग यातून काय होतं, काय कर्ज होतं, नैराश्यात जातं आणि ते नको त्या मार्गात वळतं. तरी आपण काय करत जात, शेतकऱ्यांना देखील विनंती, आपल्याच्यानं जेवढं रिटर्न तेवढंच करत जा. कारण काय झालं माहिती, कोणाच्या भराशावर बसून किंवा काही करायचं राहिलं नाही, फिक्स असं काहीच नाही. शेतीत कोणत्याही मालाला कधीही मंदीन कधीही तेजी येऊ शकते. आपण असं म्हणायचंच नाही की याला भाव राहणार आहे, हे आता ह्या पिकात करा, ह्या सीजनमध्ये करा, अहो राहिलंच नाही. तज्ज्ञ शेतकरी आलेत, परंतु याच्यावर सरकारचं नियोजन इस्रायलसारख्या देशात जसं घडतंय तसं महाराष्ट्रात देखील घडायला पाहिजे. आज सर्वसामान्य शेतकऱ्याला आज औषधं कोणती घ्यायची हेच कळत नाही, फसवला जातो शेतकरी इथपर्यंत. आज टोमॅटो पिकामध्ये मल्चिंग कोणता घ्यायचा नाही इथपर्यंत लेखाला शेतकऱ्यांना कळत नाही, माहिती का? हलका मल्चिंग भेटतोय, हलका मल्चिंग भेटला ना तर त्या शेतकऱ्याला टेम्परेचरने हे होतंय, काय सांगायचं तुम्हाला. आणि तिथपर्यंत फवारण्या झालं, त्याला कोणतं शेड्यूल दिलं पाहिजे, हा शेतकरी बरा असेल यांनी माहिती घेतली, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांचं खूप अवघड आहे आणि याच्यामुळे त्या खर्चाच्या याच्यात तो परवडत नाही आणि परिणामी त्याचा तोटा होतोय. शेतकऱ्यांनो काय होतंय माहिती का, आपली गांढोळाची अवलाद सोडून द्या थोडी, एकूणाला मागं वाढायचं सोडून द्या. आणि आपण काय करा माहिती का, एकूणाच्या ग्रुपने शेती करा. ज्या भागात ज्यावेळेस जे पीक येतं ते करू द्या. सगळ्यांनी जर सगळे करत राहिलं तर शेतकऱ्यांना शेतीमध्ये अडचण जाईल. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती आहे, असं करताना ना समजा एक 2-4 एकर केलं ते मार्केटला चालतंय हो, एका शेतकऱ्यांनी करायचं आणि एकाने नाही करायचं, मग त्याचे सगळे अवघड होतंय. त्याच्यामुळं सर्वसामान्य शेतकरी एकत्र या आणि हे टोमॅटोचं पीक जसं लखपती बनवतं तसं भिकारपती बनवतंय. आपण आपल्याला ठरवायचं आहे आपल्याला काय बनायचं आहे ती, परंतु शेतकऱ्यांना काही ना काहीतरी पिकं घ्यावंच लागणार आहेत. तरी चांगल्या शेतकऱ्यांनी झटून सल्ला घेत चला, एकूणाला मार्गदर्शन घेत चला. आपल्याला जो घडला आहे त्यांनी आपल्यापेक्षा जो नवीन माणूस आहे त्याला थोडं सांगत चला, एवढंच बोलतो. आणि टोमॅटो उत्पादकांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, असं टप्प्याने घ्या, अर्धा एकर, 1 एकर, अर्धा एकर. तुम्ही एक खड्ड्यात 3 आणि 4 एकर घेऊ नका, कारण याच्यामुळे जर बुड बसलं तर लय अवघड आहे बाबा, बरं का. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.